जागतिक पर्यावरण दिन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सांगलीतील सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी येथे आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे, प्राचार्य इलाही बारुदवाले, स्वच्छता निरीक्षक सिद्धार्थ ठोकळे, अमित देसाई, सुभद्रा गोरे, समित बारदवाले, मयुरा ढगे, रुपाली आडसुळे, गंगा तिडके, स्वच्छता निरीक्षक विकास कांबळे, श्रीकांत वाघमोडे, प्रियंका बंडकर, दत्तात्रय ठोंबरे, गणेश धोत्रे, रवींद्र सदामते, सूरज पवार, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, अण्णासाहेब सायमुते आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजक प्राचार्य रवींद्र ढगे आणि मयुरा ढगे यांनी केली होती. सूत्रसंचालन मंगेश चव्हाण यांनी केले. स्वागत अमित देसाई यांनी केले. आभार विनायक पाटील यांनी मानले. यावेळी बोलताना आयुक्त सत्यम गांधी म्हणाले, सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीमध्ये उर्मिला नगरमध्ये असलेल्या खुला भूखंड नागरिकांसाठी कायमस्वरूपी खुला करा. महापालिका क्षेत्रामध्ये पर्यावरण दिनानिमित्त विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले आहे. इथून पुढे जास्तीत जास्त महापालिका क्षेत्रामध्ये वृक्षारोपण करण्याचे आश्वासन यावेळी आयुक्तांनी दिली.